नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पेसा पदभरती संदर्भात शासनाकडून अतिशय महत्त्वाचा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. पेसा क्षेत्रातील एकूण 17 संवर्गातील पदभरतीबाबत काही मार्गदर्शक सूचना देखील या GRमध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भात याचिकावर दिनांक 6/10/2025 व दिनांक 17/11/2025 रोजी दिलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाच्या अधीन राहून हा शासन निर्णय या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तसेच पेसा आरक्षण हे कोणत्या जिल्ह्यांसाठी लागू आहे, यामध्ये येणारे जिल्हे कोणते आहेत तर ठाणे, पालघर, नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, नांदेड, अमरावती, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील उमेदवार जर तुम्ही असाल तर तुम्ही या पेसा आरक्षणाचा लाभ घेऊ शकता आणि मुख्यतः तुम्ही ST प्रवर्गातून असाल तर तुम्ही या आरक्षणाचा लाभ घेऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्थानिक या जिल्ह्यातून या गावातून असणे आवश्यक असणार आहे, तरच तुम्हाला हा आरक्षण घेता येऊ शकतो. आता पेसा क्षेत्रामध्ये जे काही एकूण 17 संवर्गाची पदभरती केली जाते, यामध्ये तलाठी पदभरती असेल, वनरक्षक असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल किंवा शिक्षक भरती असेल, अंगणवाडी सेविका, सुपरवायझर, पर्यवेक्षिका ही पदे असतील, तर या सर्व पदांमध्ये एकूण 17 संवर्गातील पदभरतीमध्ये पेसा क्षेत्रातील उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये असतात. आता कशा पद्धतीने ही पदभरती राबविण्यात येते आणि कशा पद्धतीने आरक्षण पेसा क्षेत्रातील उमेदवारांना मिळतो हे या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहे. 11 फेब्रुवारी 2026 रोजीचे हे शासन निर्णय आहे. पहा, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कशा पद्धतीने हे शासन निर्णय किंवा ज्या काही अटी आहेत ते या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पेसा क्षेत्रातील पदभरतीबाबत निर्गमित केलेले दिनांक 29/8/2019 रोजीच्या अधिसूचना व शासन निर्णय दिनांक 1/2/2023 तसेच शासन शुद्धीपत्रक दिनांक 28/2/2023 या अनुसरून पेसा क्षेत्रातील अधिसूचित संवर्गाकरिता संबंधित विभागामार्फत भरती प्रक्रिया राबविण्यात आली होती. तथापि या जाहिरातीनुसार सुरू झालेली निवडीची अंतिम टप्प्यावर पोहोचलेली भरती प्रक्रिया दिनांक 29/8/2019 रोजी अधिसूचना माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे पेसा क्षेत्रातील पदभरती करण्यात येणार नाही असं या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या वतीने आश्वासित करण्यात आले होते. आता त्यानंतर काय झालं, माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 6/10/2025 व 17/11/2025च्या निर्णयान्वये पदभरतीस मान्यता देण्यात आलेली आहे. आता एकूण पेसा क्षेत्रातील अधिसूचित 17 संवर्गाची पदभरती करताना खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. जसं की सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे ST क्षेत्रातील ज्या गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या ही 50% अधिक आहे अशा सर्व गावांमध्ये एकूण 17 संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त जागांपैकी 50% पदे हे अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरण्यात यावीत व उर्वरित जे काही 50% पदे आहेत त्या खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावीत असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे एकूण 50% जागा ज्या आहेत त्या ST प्रवर्गातील उमेदवारांमधून भरण्यात यावीत, स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांमधून, आणि उर्वरित जी काही 50% रिक्त पदे आहेत त्या खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावीत असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता ज्या गावाची लोकसंख्या 25 ते 50% दरम्यान आहे, म्हणजे ज्या गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या ही 25 ते 50% या दरम्यान आहे, अशा गावांमध्ये 17 संवर्गातील सरळसेवेच्या एकूण रिक्त पदांपैकी 50% ही पदे अनुसूचित जमाती ST प्रवर्गातून भरण्यात यावीत व उर्वरित 50% पदे हे खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावीत असं स्पष्टपणे या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. आणि ज्या गावांमध्ये आदिवासींची संख्या ही 25% पेक्षा कमी आहे अशा सर्व गावांमध्ये अधिसूचनेच्या 17 अनुसूचित संवर्गातील कोतवाल व पोलीस पाटील पदे वगळून, या ठिकाणी लक्ष द्या, कोतवाल आणि पोलीस पाटील हे पदे वगळून सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदांपैकी 25% पदे हे अनुसूचित जमाती प्रवर्गातून आणि 25% पदे हे अनुसूचित जमाती प्रवर्ग वगळून इतर राखीव प्रवर्गातून भरण्यात यावीत व उर्वरित 50% पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावीत असं या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. आता अशा सर्व गावांमध्ये कोतवाल व पोलीस पाटील संवर्गातील पदे सद्यस्थितीत अस्तित्वात असलेल्या आरक्षणाच्या नियमानुसार भरण्यात यावीत असेही या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. डिटेलमध्ये तक्ता देखील देण्यात आलेला आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा भरण्यात येणार आहेत. या काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे पेसा पदभरती संदर्भात. तर पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबविताना पदभरतीसाठी यापूर्वी जाहिरातीमध्ये दर्शवल्याप्रमाणे निवड प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या निवड यादीतील उमेदवारांच्या तसेच दिनांक 5/10/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये मानधन तत्वावर नियुक्ती दिलेल्या उमेदवारांच्या गुणवत्तेनुसार नियुक्तीची कार्यवाही प्रथम करण्यात यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि नंतर उर्वरित जी काही रिक्त पदे आहेत ती रिक्त पदे भरण्याची कार्यवाही सुरू करण्यात यावी असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, हे काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी शासनाकडून प्रसिद्ध झालेले आहे पेसा पदभरती संदर्भात. ओके, तर या ठिकाणी आरक्षणाची टक्केवारी देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ओके, कशा पद्धतीने आरक्षण आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी किती आरक्षण आहे हे देखील या ठिकाणी परिशिष्टमध्ये देण्यात आलेलं आहे. तर ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे पेसा पदभरती संदर्भात. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. तेव्हा भेटूयात पुढील अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.